महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
मनोज जरांगे यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची मस्साजोग येथे भेट घेऊन सांत्वन केलं. यानंतर त्यांनी धनंजय मुंडेंवर जोरदार हल्लाबोल केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. त्याला लवकरात लवकर अटक करून धनंजय मुंडेंना सहआरोपी करा. तसेच चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यता आहे, यात धनंजय मुंडे यांचा हात आहे. त्यांना टोळ्या सांभाळण्याचा नाद आहे, असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे म्हणाले की राज्य सरकार बदनामीच्या दिशेनं चाललंय. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली, विनाकारण वेठीस धरलं जात आहे. तपास यंत्रणा किती स्ट्रॉंग आहे ते यावरून कळतंय. वाल्मिक कराड ज्या गाडीतून शरण गेला ती गाडी पोलिसांनी झाकून ठेवली. प्रशांत महाजन या पोलीस अधिकाऱ्याला सहआरोपी केलं नाही. त्यांना सर्वात जास्त यातील माहिती आहे. यातील कोणत्याच आरोपींना सहआरोपी केलं नाही. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांना देखील सहआरोपी करा. त्यांनी आंदोलन दडपलं होतं. या ठिकाणी पोलिसांकडून कारवाई होत नाही, असं जरांगे म्हणाले. पुढे बोलताना चार्जशीटमध्ये छेडछाड होण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे देखील यात आहेत. टोळ्या सांभाळण्याचा त्यांना नादी, यातील आरोपी त्यांचेच आहेत, त्यामुळे त्यांना सहआरोपी करा अशी मागणी त्यांनी केली. तर सरकारला माहिती आहे की यात धनंजय मुंडे यांचा हात आहे, असा दावा देखील मनोज जरांगे यांनी यावेळी केला. पुढे म्हणाले की खंडणीतून हा खून झाला, यातील बडा नेता म्हणजे धनंजय मुंडे. यातील आरोपींना मदत करणारे सहआरोपी का नाहीत? माझे आरोप नाही तर ते सत्य आहे. सरकार यात बदनाम होत आहे. ही केस अंडर ट्रायल चालली पाहिजे आणि फाशी झाली पाहिजे. आरोपींना अटक करतील अशी शक्यता नाही. मुख्यमंत्र्यांनी यात आदेश द्यावे, आम्ही सर्वजण त्यांची पाठ थोपाटू, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.